मालवणमधला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मविआने जोडेमारो आंदोलन केलंय. पोलिसांची या आंदोलनाला परवानगी नव्हती, मात्र तरीही महाविकास आघाडीने आंदोलन केलंय. हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया असं हे आंदोलन झालं आणि या परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे या परिसराला छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवारांची जनसन्मान यात्रा पुढे ढकलण्यात आलेली आहे. पुसदमधील अतिवृष्टीचा फटका जनसन्मान यात्रेला बसलाय. मुसळधार पावसामुळे जनसन्मान यात्रा पुढे ढकलण्यात आलेली आहे. जनसामान्याला कोणताही त्रास होऊ नये यासाठी अजित पवारांनी जनसन्मान यात्रा पुढे ढकलली आहे. शिवराय पुतळा प्रकरणावरून मविआचं राजकारण सुरू आहे असं भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी वक्तव्य करत मविआवर टीका केलेली आहे. आरोप केला आहे, माफी मागितली, आमच्या मनात शिवरायांबाबत आदर सन्मान आहे असं प्रसाद लाड यांनी म्हटलेलं आहे. तसेच एक दिवस जनताच मविआला जोडे मारणार असंही लाड यांनी म्हटलेलं आहे. महापुरुषांच्या अपमानाबाबत मविआ उत्तर देणार का असा चंद्रशेखर बावनकुळे यांनी सवाल उपस्थित केला. नागपुरात महायुतीच्या वतीने प्रतिउत्तर आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी बावनकुळे यांनी मविआवर टीका केली आहे. मविआने जोडेमारो आंदोलन केलं, यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टीका केली आहे. मविआला महाराष्ट्र शांत नको आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी मालवणमध्ये जात राजकोट किल्ल्यावर जाऊन पाहणी केली. पुतळ्याचं राजकारण करू नका असं आवाहन जरांगे यांनी यावेळेस केलंय. महाराष्ट्रात शिवद्रोही सरकार आहे, त्याविरोधात मविआने राज्यात जोडेमारो आंदोलन केलं असं संजय राऊत यांनी विधान केलंय. महाराष्ट्रात महाराजांचा वारंवार अपमान केला जातोय, भ्रष्टाचारातून हे सर्व घडतंय असंही राऊतांनी वक्तव्य केलंय. अमरावतीत युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने विदर्भस्तरीय दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. सकाळी 11 वाजता ही स्पर्धा सुरू झालेली आहे. तुषार कपूर, त्याचबरोबर चंकी पांडे, प्रभुदेवा असे अनेक सिने अभिनेत्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित आहेत. मविआच्या जोडेमारो आंदोलनाला उत्तर देण्यासाठी महायुतीने राज्यभर आंदोलन केले. मविआच्या आंदोलनावर यावेळेस टीका करण्यात आली. महाराजांच्या पुतळ्याच्या घटनेवरून मविआ राजकारण करतंय असं महायुतीकडून हल्लाबोल करण्यात आलाय.
छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीकडून जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. हे सरकार महिलांना सुरक्षा देऊ शकत नाही. या सरकारच्या भ्रष्टाचारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला असा आरोप छत्रपती संभाजीनगरमध्ये मविआकडून करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला. महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आंदोलन करत असताना भाजपाचे प्रति आंदोलन कशासाठी असा सवाल विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. काँग्रेसच्या आंदोलनाला परवानगी दिली नाही, 2 महिन्यानंतर त्यांच्या आंदोलनालाही परवानगी मिळणार नाही असं वडेट्टीवार यांनी विधान केलंय. जातनिहाय जनगणनेसाठी केंद्र सरकार चाचपणी करत असेल तर चांगले आहे. गेल्या अनेक वर्षांची जातनिहाय जनगणनेची मागणी आहे. मनमोहन सिंग यांच्या काळात जनगणना झाली होती, मात्र त्याचे आकडे जाहीर करण्यात आले नाहीत. सध्या सुरू असलेला जाती जातीमधील संघर्ष मिटवायचा असेल तर जातनिहाय जनगणना आवश्यक आहे असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. सिंधुदुर्ग घटनेबद्दल माफी मागून सुद्धा महाविकास आघाडी आंदोलन करत आहे. त्याचा निषेधार्थ नागपूरमधील महाल परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ भाजपातर्फे आंदोलन करण्यात आलं. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलंय. महाविकास आघाडीच्या नेत्यांना सद्बुद्धी देण्यासाठी भाजपाने राज्यभर आंदोलन केलेलं आहे. पुण्यातील डेक्कन परिसरामध्ये देखील युवा मोर्चाच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे. संभाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. घटना घडली ती दुर्दैवी आहे, मात्र महाविकास आघाडी या घटनेचं राजकारण करत आहे, अयोग्य आहे. देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे, त्यामुळे याचं राजकारण करणं योग्य आहे का असा सवाल इथे सुनील तटकरे यांनी विचारलाय. केंद्रीय युवा कामकाज व क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षा खडसे यांनी भाजपाच्या माजी आमदार स्नेहल कोल्हे यांच्या समवेत शिर्डी साईबाबा समाधीचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर केंद्रीय राज्यमंत्री खडसे यांचा साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केलेला आहे. दरवर्षी नाना पटोले यांच्या हस्ते श्रावण समाप्ती आणि हनुमान पठणाचा कार्यक्रम होत असून जय श्रीरामच्या गाण्यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना भक्तिमय वातावरणात मोह आवरला नसून त्या गाण्यावर ठेका धरल्याचं चित्र पाहायला मिळालं असून त्यांना बघून खासदार प्रशांत पडोळे यांना सुद्धा मोह न आवरल्याचं चित्र पाहायला मिळालंय. त्यांनी सुद्धा गाण्यावर थिरकायला सुरुवात केली आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहे. सकाळी 9:30 वाजता त्यांचे चिकलठाणा विमानतळावर आगमन होणार आहे. त्यानंतर 2.5 तास त्यांचा वेळ पक्षासाठी राखीव आहे आणि या दरम्यान ते पदाधिकाऱ्यांसोबत बैठका आणि गळाभेटी घेतील. त्याचबरोबर.